नमस्कार मंडळी, tu hi re maza mitava या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. लावण्या ही अंजलीच्या ॲनिव्हर्सरीमध्ये खूप दारू प्यायलेली असते, त्यामुळे सगळी पार्टी खराब झालेली असते. त्यामुळे आजीला लावण्याचा खूप राग आलेला असतो. लावण्या जे काही वागलेली असते ते तिला अजिबात आवडलेलं नसतं. दुसऱ्या दिवशी सकाळी लावण्याला जाग येते, त्यावेळी अर्णव हा लिंबू पाणी घेऊन तिच्याजवळ बसलेला असतो. तू रात्री काय केलं हे आठवतंय का? तेव्हा लावण्या म्हणते की काय केलं? मग अर्णव तिला घडलेला सगळा प्रकार सांगू लागतो की कशा प्रकारे तू आजीला बोललीस आणि आजीला जेलर म्हणाली. या गोष्टी ऐकून लावण्या खूप घाबरते. लावण्या जितकं आजीला इम्प्रेस करायला जाते तितकीच ती मागे येत असते आणि आजीच्या नजरेत अजूनच खराब होत चाललेली असते. अर्णव लावण्याला म्हणतो की लावण्या, तू असं नव्हतं करायला पाहिजे, म्हणजे तुझं दारू पिणं ह्या त्या गोष्टी मी एक वेळ समजू शकतो की तुला त्या गोष्टीचा शौक असू शकतो किंवा तू मॉडर्न आहेस, तुझे कपडे, तुझे राहणीमान या गोष्टीवरनं मी अजूनपर्यंत तुला काही म्हटलो नाही, काही म्हणणारही नाही, परंतु या गोष्टीवर मी नक्कीच आक्षेप घेईल की मोठ्या माणसांशी कसं बोलायचं, त्यांच्याशी कसं वागायचं आणि माझ्या घरच्यांचा आदर हा ठेवलाच पाहिजे. तेव्हा लावण्या म्हणते की माझ्याकडनं चूक झाली, पुन्हा माझ्याकडनं असं कधीच होणार नाही. मग आजी ही रुसूनच बसलेली असते, आजी जेवलेली देखील नसते. तर ते बघून अर्णव तिथे येतो. अर्णव आजीला म्हणतो की आजी, तू अजून जेवली का नाहीयेस? आजी म्हणते की एवढं सगळं होऊन सुद्धा तू त्या लावण्यालाच फेवर करतोय, तू त्या लावण्याच्याच गोष्टी ऐकतोय, म्हणजे तिने माझा एवढा अपमान केला, चार चौघांमध्ये माझा अपमान केला, दारू पिऊन आली, या गोष्टी तुला योग्य वाटतायत का? तेव्हा अर्णव म्हणतो की आजी, मला कोण योग्य आणि कोण अयोग्य यात मला फरक अजिबात पाडायचा नाहीये. मला फक्त एवढंच कळतं की प्रत्येक माणसाला प्रत्येकाच्या म्हणण्यानुसार वागू दिलं पाहिजे, त्याला जे वाटतं त्याने ते केलं पाहिजे. आणि काय तर लावण्या छोटे कपडे घालते किंवा मग लावण्या मॉडर्न आहे या गोष्टीचा तू मला असं वाटतं मनस्ताप नाही करून घ्यायला पाहिजे. अर्णव जेव्हा असं बोलतो तेव्हा आजीला मात्र खूप राग आलेला असतो. आजी अर्णवला म्हणते की अर्णव, तू काय बोलतोयस, म्हणजे याचा अर्थ असा आहे की माझं चुकतंय ना? मग आजी आणि अर्णवमध्ये बाचाबाची होते. आजी अर्णववर चिडते आणि अर्णवला म्हणते की अर्णव, तू असं माझ्याशी कधीपासून बोलायला लागला? तू सुद्धा तुझीच मनमानी करतोय. मला दिसतंय या सगळ्या गोष्टी की तुला फक्त तुझ्या म्हणण्याप्रमाणे जगायला हवं. मग अर्णव देखील आजीला म्हणतो की आजी, ज्याप्रमाणे मला माझ्या म्हणण्यानुसार जगायला आवडतं त्याप्रमाणे तुला सुद्धा तुझ्या म्हणण्यानुसार जगायला आवडतं. तुझं का बरं हे मत आहे की लावण्याने बदलावं किंवा मी असं वागावं, घरातल्यांनी असं वागावं? घरातल्यांना त्यांच्या त्यांच्या जागेवर सोडून दे ना, तू तू का त्यांना बदलवायचा प्रयत्न करतीये? आजी म्हणते की अर्णव, मी हे सगळं कुटुंबासाठी करते आपल्या. तेव्हा अर्णव म्हणतो की आजी, जरी तू कुटुंबासाठी करत असले तरी सुद्धा कुटुंबातील व्यक्तींचा तू विचार करायलाच पाहिजे ना.
ज्याला जसं वागायचं तसं वागू देत ना, तू प्रत्येक वेळी प्रत्येकाच्या फ्रीडमच्या आड का येते? याने असंच करायला पाहिजे, त्याने तसंच करायला पाहिजे, असं का नेहमी तुझं मत असतं? आता आजीला हे ऐकून फार वाईट वाटतं आणि अर्णवचं ते बोलणं ऐकून आजी खूपच हर्ट झालेली असते. आता आजी अर्णवला डायरेक्टली म्हणते की अर्णव, तू आत्ता जे काही बोलतोयस ना ते सेम तुझ्या बापासारखा बोलतोयस. तेव्हा अर्णव आजीकडे बघू लागतो आणि आजीला म्हणतो की आजी अगं तू काय बोलतीयस हे? तेव्हा आजी म्हणते की हो, तुझा बाप सुद्धा सेम असाच होता, तुझ्या बापाने सुद्धा तेच केलं जे तू करतोयस ते. तुझ्या बापाने एक चुकी केली आयुष्यात आणि त्याचा भुर्दंड तुम्हाला आम्हाला सगळ्यांना भरायला लागतोय. तुझ्या बापाने सुद्धा कधी कोणाचं काही ऐकलं नाही, प्रत्येक वेळी स्वतःची मनमानी करत राहिला, प्रत्येक वेळी जे त्याला वाटलं ते करत राहिला. पण आता मात्र त्याचा भुर्दंड त्याच्या मुलांना किती भरावा लागतोय. माझी मुलगी, माझी सात्विका हे जग सोडून निघून गेली, ते कोणामुळे गेली? तुझ्या बापामुळेच तर गेली. आणि कदाचित कदाचित तुझ्या बापाने जर मनमानी केली नसती, मोठ्यांचं ऐकलं असतं तर आज ही वेळ आली नसती, पण तुझ्या बापाने कोणाचंच ऐकलं नाही. अर्णव आता चिडतो. अर्णव म्हणतो की आजी, माझ्या बापाचा इथे काही विषय नाही आहे. मग आजी म्हणते की तुझ्या बापाचा विषय आहे, कारण शेवटी तू त्यांचंच रक्त आहे आणि त्यामुळे तू मला अशी उलट उत्तरं देतोयस. आता मात्र अर्णवला अजिबात सहन होत नाही, कारण ती तुलना त्याच्या बापाशी केलेली असते, जे की अर्णवला अजिबात आवडलेलं नसतं. अर्णव त्याच्या वडिलांना इतकं हेट करत असतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि जेव्हा आजी म्हणते की त्यांचंच रक्त तुझ्यामध्ये आहे, तेव्हा मात्र अर्णवला खूप हर्ट झालेलं असतं. अर्णव आता खूप चिडलेला असतो. अर्णव आजीला म्हणतो की आजी, मला वाटलं नव्हतं की तू असं कधी बोलशील. तुलाही माहिती आहे की मला माझ्या वडिलांचं नाव घेतलेलं सुद्धा आवडत नाही आणि आज तर तू म्हटलीस की त्यांचं रक्त माझ्या अंगात आहे. मला खूप वाईट वाटलं या गोष्टीचं आणि आता मात्र मी या घरात एक क्षणही थांबू शकत नाही, अर्णव असं म्हणतो. ते आजी म्हणते की ठीक आहे अर्णव, तुला जर जायचं असेल तर तू जा, मी तुला नाही थांबवणार, कारण मी प्रत्येक वेळी तुझ्या पुढे पुढे करणार नाही. तू तू सुद्धा कुठेतरी थोरा मोठ्यांना आदर देत नाहीये. तर अर्णव म्हणतो की आजी, माझ्याकडनं तुझा अनादर आत्तापर्यंत कधीही झालेला नाहीये ना कुठल्या व्यक्तीचा झालाय आपल्या घरातल्या. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक व्यक्तीला प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे, त्यांच्या पद्धतीने त्यांना विचार करू देत आणि त्यांच्या पद्धतीने त्यांना वागू देत. तू प्रत्येक वेळी असं नको करूस की याने हे केलं, त्याने ते केलं, याने असंच करायला पाहिजे, तसंच करायला पाहिजे. आपल्या संस्कृतीप्रमाणे, आपल्या रीतीप्रमाणे प्रत्येक गोष्ट तिथे घेऊन येऊ नकोस. माझं एवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही आहे. तर अर्णव आता चिडलेला असतो, कारण शेवटी आता वडिलांच्या नावावरनं त्याला जज केलं जात असतं. अर्णवला हे अजिबात सहन होत नाही आणि अर्णव म्हणतो की मी या घरात राहणार नाही, मी हे घर सोडून चाललोय. अर्णव कसलाही विचार न करता आता घर सोडून जायला निघालेला असतो. तर अंजली मात्र खूप रडत असते. अंजली अर्णवला म्हणत असते, अंजली अर्णवला म्हणते की चिंटू चिंटू प्लीज तू मला सोडून जाऊ नकोस. अंजली खूप रडत असते. अर्णवला म्हणत असते की काही झालं तरी तू हे घर सोडून जायचं नाहीस, कारण तू जर हे घर सोडून निघून गेला तर मला सांग की मी कुठे राहायचं, मी काय करायचं. तुला पण माहिती आहे की राकेशजींचं काय चालू असतं, ते नेहमी घराबाहेर असतात, कामानिमित्त त्यांना बाहेर जावं लागतं, ते सुद्धा माझ्या जवळ नाही आहे आणि इथं या घरामध्ये मी फक्त आणि फक्त तुझ्यामुळे या घरात राहते आहे आणि तू मला आधार आहेस म्हणून मी जरा बिनधास्त आहे. पण आता तू जर हे घर सोडून निघून गेला तर मी कोणाकडे बघायचं आणि मी कसं राहायचं या घरामध्ये? तरीसुद्धा आता अर्णव खूप चिडलेला असतो. अर्णव बॅग वगैरे घेऊन येतो आणि म्हणतो की नाही दीदी, नाही दी, मला घरातून निघून जायचंय म्हटल्यावर जायचंय, मी या घरात आता क्षणभरही राहू शकत नाही. अंजलीला फार वाईट वाटत असतं. अंजली आता अर्णव पुढे अक्षरशः हात जोडते आणि अर्णवला ती म्हणत असते की अर्णव प्लीज असं करू नकोस, प्लीज मी तुझ्या पाया पडते, तू हे घर सोडून जाऊ नको, तू जर हे घर सोडून गेला तर मी पोरकी होईल. आता अंजलीच्या डोळ्यातलं ते पाणी अजिबात अर्णवला बघवत नसतं. अर्णव अंजलीचे डोळे पुसतो, अंजलीला म्हणतो की ठीक आहे दीदी, तू जर म्हणते तर मी आता असं करणार नाही, मी हे घर सोडून निघून जाणार नाही, मी फक्त आणि फक्त या घरात थांबतोय ते फक्त तुझ्यासाठी, असं आजीला देखील तो ऐकवणूक करतो. कारण कुठेतरी अर्णवला आजीचा राग आलेला असतो, कारण आजीने आजीने त्याच्या वडिलांची कंपॅरिझन त्याच्यासोबत केलेली असते, जे की त्याला अजिबात आवडलेलं नसतं. आणि आजीलाही माहीत असतं की अर्णव किती हेट करतो त्याच्या वडिलांना, पण तरीसुद्धा आजी असं बोलून गेलेली असते आणि ती गोष्टच अर्णवला खूप लागलेली असते. त्यामुळे अर्णव आणि आजीमध्ये एक नवीन दरी निर्माण झालेली असते, दोघांमध्ये अंतर पडत चाललेलं असतं. आणि या गोष्टीचंच आता अंजलीला खूप टेन्शन आलेलं असतं की ह्या दोघांना एकत्र आणायचं तर कसं आणायचं, कारण दोघांचीही तोंड विरुद्ध दिशेला असतात. आता अर्णवही ऐकायला तयार नसतो आणि आजीही ऐकायला तयार नसते. अंजलीने काही ना काही करून अर्णवला थांबवलेलं खरं असतं, परंतु परंतु आजीबद्दल त्याच्या मनात द्वेष निर्माण झालेला असतो आणि आता हा द्वेष कसा बाहेर काढायचा हे काही अंजलीला कळत नसतं. आणि यासाठी अंजली आता ईश्वरीची मदत घेणार असते, जेणेकरून ईश्वरी तिला काहीतरी मदत करेल आणि ह्या दोघांना एकत्र आणेल. आता ईश्वरीचं आणि अंजलीचं एकच मिशन असणार आहे, ते म्हणजे आजीला आणि अर्णवला काही करून त्यांना एकत्र आणायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या ट्विस्टमध्ये बस एवढंच आपण सांगणार आहोत. आता पुढे काय काय होतंय सिरियलमध्ये हे आपण आधीच डिक्लेअर करत असतो, आधीच सांगत असतो. जर तुम्हाला हे पुढील एपिसोड बघायला आवडत असेल, पुढे काय होणार आहे हे ऐकायला जर आवडत असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी आम्ही व्हिडिओ अपलोड करू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि सोबत आपल्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण लाईक करणं तुमच्यासाठी खूप जास्त सोपं आहे आणि आमच्यासाठी तेवढंच जास्त महत्त्वाचं. धन्यवाद.